दलिंद्री मी नाहीये, दलिंद्री तुम्ही आहेत. मला काय अजिबात कत्ताय बोलायचं नाही हा? सांगून राहिले आधी.
सत्यनामा झाली. मी कधी खोटं बोलत नाही.
नमाज 1:30लाच होती.
नाही, 1:30ला होती, पण आपण 1:30ला थोडं आपल्याला माहिती आहे की टाइम काय झाला म्हणून. हं?
1:30 वाजलाय ना.
त्यामुळे झालं बाई सारा खेळ. हं?
मायामुळं काय झालंय? मला माहिती आहे का लोक असे निघणार म्हणून?
अरे लोक तसेच आहे त्या दुनियेमध्ये, लोक लय चाबरेत. इतकं गोड गोड बोलतात, इतकं गोड बोलतात की असं वाटतं की लय चांगले सारे जण. चांगलं ह्या दुनियामध्ये कुणीच नाही. पैसा दिसला की माणूस फसला. पैसे पाहतात आजकाल लोक, कुठून कसे कमायचे, कुठून कसे नाही कमायचे. जर समजा आपल्याला काही कळतच नाही त्याच्यामुळं, तर त्याच्यावर अजून तो फायदा घेतले मोठा घेत लोक की याला काही कळत नाही बाबा, याला काही समजत नाही बाबा, तर आपण कसं फायदा घ्यायचा याचा, कसा नाही घ्यायचा. हे असे लोक हुशार आहेत, आपल्याला समजा माहीत नाही समजा. पण हे फसले फक्त एक कोणामुळं? फक्त त्यामुळं.
मायामुळं. सगळा बिले म्हणजे सगळं ते काही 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 पण झालं तर माझ्यावरच येतंय सगळे. काही मीच आहे, म्हणजे गुन्हेगार मीच आहे इथं.
तर काय दुसऱ्याला म्हणतो ते गुन्हेगार आहे म्हणून? तो सांगितले असं की ते मा भाऊ आहे, ती माझी बहीण आहे.
म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे की तो सोशल मीडियावर ओळख कशाला केलीस लोकांची? मी कोणाशी ओळख करीत नाही ना मी कधी चॅट करीत आहे कोणासोबत, ना कधी मी कोणा व्हॉट्सअपवर कोणाला बोलत आहे, कधीच नाही. तेवढा मला वेळ पण नाही भेटत आहे बोलायला. पण आता जर समोरचा आला असेल, समोरचा म्हणला असेल की बाबा ताई मला बहीण नाही आहे, तुम्ही माझी बहीण बांधा, मला राखी बांधा. मी राखी बांधली, मला काय माहीत समोरचा एवढा हे निघणार आहे म्हणून? मला माहिती आहे का? दोघं जाईनी मला धोका दिला. पहिले पण नाही का ते एक जाईनी मला 4 लाखाला फसवलं सोशल मीडियावर आणि आता पण 6 लाखाला. तर हे जर समजदार आहे.
नाही नाही, अजून बघ, अजून काही असले ना भाऊ बहीण बघतो आणि कुठं असल्या तर कान्या कोपऱ्यात असल्या तर त्याला बोलून घे. हं, बोलून घ्यावात. हे घरी कोण टाकावा, सारी कोण टाकावा ना, हे रस्त्याला जाऊन बसाव. एखादा पाल ठोकात आणि ते जाऊन बसाव.
8 दिवस झाले हे माणूस मला ताणे देत आहे. 8 दिवस झालं. आता झाले मायामुळे झाले, ठीक आहे बाबा, झाले, सॉरी, मला माफ करा.
हो, लय चांगलं काम केलंस बाई, तर तुला माफ करला.
त्याला काहीतरी सोल्युशन.
अरे दररोज माझ्या घराचं ते काय ते माती ठेवत लोक, द्या पैसे द्या पैसे. हां, आणि हात उसने लोक पैसे आणले तू. देतो हो तुम्हाला, देतो हो तुम्हाला. हां, म्हणा माझ्या बहिणीकडं, माझ्या भावाकडं. अरे काय बहीण भाऊ तुम्ही चव आली तुम्हाला. एवढी माय मजाक नका घेऊ. मग ते धरते ना माझ्या लोक गळा बाहेर रस्त्याला, मग कसं व्हायचं?
हं? तर तो आता खास म्हणत आहे बहीणला भावाला शिव्या द्यायला पाहिजे डायरेक्ट, देणारे पैसे माझ्या नावाची पैसे चालली म्हणून. हं? जरा विचार कर ना तू बी, त्या मला तरी असं ना नवऱ्याबद्दल काहीतरी विषय दे मग द्यायला मग शहर दे म्हणा पैसे.
मग देऊ का शिव्या डबल? मग मी शिव्या दिले मग म्हणू नका की तुझ्यामुळं काम बिघडलं. मग हे असं आहे ना, एक तर हे पण करा आणि ते पण करा. म्हणजे यायचं कसं आहे माहिती आहे का, मी कोणचं केलं ना काम तर तिकडून बिघडत आहे. मग ते काय म्हणतात त्यामुळं झालं सगळं. आता मी जर ते समोरच्याला शिव्या दिल्या, माझ्यामध्ये काही हिंमत नाही काय, मी जर शिव्या दिल्या तर त्याने जर नाही पैसे दिले तर काय म्हणते तोच शिव्या दिल्यास म्हणून त्याने पैसे नाही दिले. मी म्हणते डायरेक्ट गुन्हा दाखल करा. काय वाटते तुम्हाला वे?
पुन्हा काय म्हणशील, माझ्या भावावर दाखल केला, माझ्या बहिणीवर दाखल केला, माझ्या भावावर दाखल केला.
मी नाही माहित कोणता भाऊ टाऊ काय नाही. पैशाच्या पैशाच्या पुढे इथं कोणीच कोणाचं नाहीये.
हा
मला असं समजलं की पैशाच्या पुढं कोणी कोणाचं नसतंय, काहीच नसतंय, कोणीच नाही, सगळे फेक नाते ते. आणि सोशल मीडियावर तर कत्तई म्हणून अजिबात भाऊ बहीण मानू नका, त्याच्यात लय धोका देतात. मला दोघा जणांनी धोका दिलेला आहे.
तसा मला दिलाय बरं का हिनं. आम्ही सोशल मीडिया दोघं जण जाई, हिने मला धोका दिला हिनं, आणि हिला बहीण भावाने धोका दिला. म्हणजे मला हिनं पैसे धोका दिलाय आणि दुसऱ्याने हिनं पैसे देऊन ते काय म्हणते तुम्हारे खतनी हमार सलाम, म्हणजे चोट्ट्याचा फायदा झाला. मस्त खाते पिते मस्त लोक ऐश करते आणि आम्ही बसलो तिथे गपची. येणार आहे भाऊ पैसे घेऊन, येणार आहे पैसे घेऊन. म्हणलो पुढे वर गेला का पत्र गेला काय चला येईन येईन येईन. याच्यानंतर कधी बी तुला आता भांडे घासायला पडतं दुसरीकडे, भांडे घासायला थांब. पैसे कसे कामाला किती मेहनत लागती, काय करावं लागतंय. आता मी लोकांचे गुमूत उचलतोय, कचरा भरतोय, कुत्र्याचे लेंडकं उचलतोय, हां नाल्या काढतोय, कचरा भरतोय. आता मग हे पैसे मग मला माहिती काय यायचे तर काय यायचं. याजाने पैसे घेतले लोकून 3 लाख रुपये याचे बरं का, 5च्या भावाने घेतले तर लावा 5च्या भावाने 3 लाखाचे पैसे किती होते. आणि जे खिशात होते ते काही ते 1-1.5 लाख रुपये ते काही असे म्हणून समजा दिले समजा पैसे काही. पण हे मला तूच भरणार पैसे झाले आमचे 3-4 महिने झाले पगार नाही. मग ते पगार नाही म्हणून लोक येते घरी, द्या याचे पैसे वरले. आता पैसे माया पैसेच नाही तर मी देऊ कुठून? आमच्या केला सारा गोळे आहे बाईनं, ते मला असं झालं का काय सांग कोणाला नाही होईल होईल 8-9 दिवस.
मग गुन्हा दाखल करायला जाऊन डायरेक्ट कशाला तरी बसतात गपचूप.